नमस्कार, मी अश्विनी पुरी. आपण पाहताय डी एस न्यूज. Baramati तील विमान अपघात प्रकरणावरून राजकारण तापण्याची चिन्हे दिसत आहे. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी या अपघाताबाबत संशय व्यक्त करत सखोल चौकशीची मागणी केली आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनीही या प्रकरणावर प्रतिक्रिया देत तपास यंत्रणांवर महाराष्ट्राचा विश्वास नसल्याचं विधान केलंय. सरकारवर विश्वास नसल्याने तपास यंत्रणांवरही विश्वास नसल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. रोहित पवारांनी उपस्थित केलेले मुद्दे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तपासावेत अशी मागणीही Sanjay Raut यांनी केली आहे.
भारतीय तपास यंत्रणावरच प्रश्नचिन्ह आहे. भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यापासून या राज्यातल्या आणि देशातल्या तपास यंत्रणा या झालेल्या आहेत. काय लाचार गुलाम, मग ईडी असेल, सी बी आय असेल, महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा असेल किंवा आय बी असेल, अशा अनेक ज्या तपास यंत्रणांना न्यायालयीन चौकशी असेल एखादी, त्याच्यावरती आता लोकांचा विश्वास राहिलेला नाही. जे स जे सरकार देश, भारत माता आपल्या स्वार्थासाठी आणि आपली चामडी वाचवण्यासाठी प्रेसिडेंट ट्रम्पच्या पायाशी गहाण ठेवू शकते भारत माता, ते सरकार काही करू शकते. आतापर्यंत मोदी आल्यापासून कोणत्याही घटनेचा तपास हा निष्पक्ष झालेला नाही.
या वक्तव्यामुळे Baramati विमान अपघात प्रकरण आता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे.